Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, आपण पाहताय Jath twenty four news. आज दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सव्वीसावा कारगिल विजय दिवस Ex Servicemen Welfare Association Jath या संघटनेच्या वतीने मार्केट यार्ड कार्यालय जत येथे माननीय सुजय नाना शिंदे, सभापती, सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या व संघटनेचे सर्व पदाधिकारी, वीर माता आदींच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी ध्वजवंदन करून वीर शहीद जवान यांना आदरांजली वाहण्यात आली. यावेळी मार्केट कमिटीचे सभापती सुजय नाना शिंदे यांनी एक्स वेलफेअर संघटनेचे अध्यक्ष सुभेदार मेजर ऑनररी कॅप्टन बबनराव कोळी यांना हा कार्यक्रम सार्वजनिक करून नागरिकांना जागृती करण्याची विनंती केली. यावेळी सॅटर्डे क्लबचे सदस्य शफीक इनामदार, मोहन माने पाटील, मराठा सेवा संघाचे गणपतराव कोडग, अध्यक्ष राजेंद्र काका पाटील आदींनी वीर जवानांना आदरांजली वाहिली. कारगिल युद्धात प्रत्यक्ष भाग घेतलेले माजी सैनिकांनी युद्धातील प्रसंगाच्या आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रमास एक्स एक्स सर्व्हिसमॅन संघटनेचे अध्यक्ष सुभेदार मेजर ऑनररी कॅप्टन बबनराव कोळी, उपाध्यक्ष सुभेदार मेजर सो सैनी सिद्धू गायकवाड, उपाध्यक्ष हवालदार सैनी महेश कुमार जगताप, सचिव हवालदार सैनी बाळासाहेब भोसले, खजिनदार सुभेदार मेजर ऑनररी कॅप्टन सैनी विजय कुरणे, खजिनदार हवालदार सैनी दत्तात्रय शिंदे, सदस्य सुभेदार ऑनररी कॅप्टन सैनी भाऊसाहेब पाटील, सदस्य सुभेदार सैनी दत्ता शिंदे, सदस्य ऑनररी सुभेदार मेजर सैनी आकाराम बिसले, सदस्य सुभेदार ऑनररी सुभेदार मेजर सैनी सतीश शिंदे, सदस्य हवालदार सैनी दीपक खांडेकर आदीसह अनेक आजी माजी सैनिक मोठ्या संख्येने हजर होते.
आजच्या प्रोग्रामचे चीफ गेस्ट ऑनरेबल सुजय नाना शिंदे साहेब, मार्केट यार्डचे सभापती साहेब, उपस्थित असलेले वीरनारी, जत तालुक्यातून विविध भागातून आलेले बहादूर सरदार साहेबान और जवान, हा आज आपण एकत्रित इथं जमा झालो आहे. हे सगळे आता आपल्या सैनिकांनी शेअर केलेलंच आहे. कारगिल विजय दिवसाबद्दल जास्त काय सांगण्यातमध्ये हे नाही, सगळं आमच्या वरिष्ठांनी त्यातमध्ये कव्हर केलेलं आहे.
आमच्या शाळा विद्यार्थ्यांसाठी मैदान द्या, मुलांसाठी व्यायामशाळा द्या, परंतु हे प्रबोधन करायला पाहिजे, आपण सर्वांनी केलं पाहिजे. हे तुमच्याकडून नवीन पिढीला शिकण्यासारखं आहे, कारण तुम्ही सुद्धा अगदी खडतर काळात, त्यावेळेस भरतीची प्रक्रिया कशी अवघड असेल माझ्या मते, सांगली मुंबईला जायचं म्हटलं तरी खिशात पैसे नसायचे, म्हणजे परिस्थिती एवढी वाईट होती. त्यावेळेस तुम्ही तुमचं शिक्षण घेऊन तुमच्या तुटपुंज्या घ- घरातल्या उ- उत्पन्नामधून आपण तिथं जाऊन भरती झाला, देश सेवा केला, करून इथं आला, हे फार मोठं योगदान आहे.
आपलं सर्वांचं मार्गदर्शन या पुढच्या काळात अशा मी मी तर म्हणेन की कारगिल दिवस आपण आपल्या या ऑफिसमध्ये साजरा न करता एका सार्वजनिक ठिकाणी, एका मार्केट कमिटीचं मैदान वापरूया आपण, मार्केट कमिटीचा हॉल असेल तर हॉल वापरूया, त्या ठिकाणी साजरा करून नाही राहू दे. पहिल्यांदा पाच पन्नास लोक येऊ देत, शंभर लोक येऊ देत, दोनशे लोक येऊ देत, खरं प्रबोधन होत झालं पाहिजे. कुणीतरी एका माणसाने येऊन नवीन पिढीला प्रबोधन दिलं पाहिजे. शाळांमध्ये हे दिवस साजरे झाले पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांचं आता संवर्धन केलं जातं आहे. ते किल्ले का इंग्रजांनी मोडले होते? तर ते किल्ले जर पुढच्या पिढीने बघितले असते, आमच्यासारख्या म्हणजे पुढच्या पिढीने जर ते किल्ले बघितले असते तर त्यावेळेसची ती भव्यता, त्यावेळेसची ती शौर्यगाथा बघून देशभक्ती त्यांच्यातनं उत्पन्न होऊ नये म्हणून ते किल्ले मोडले गेले. अशा पद्धतीने आपण आपल्या या शौर्यगाथा आपल्या मुलांना सांगितल्या पाहिजेत. ह्या घटना तुमच्या तुमचे प्रत्यक्ष अनुभव हे ऐकल्यानंतर फार महत्वाचे आहेत. हे कधीच पुस्तकात येणार नाहीत, कधीच इतिहासात येणार नाहीत, चित्रपटात येणार नाही. तुम्ही.
सव्वा विजय दिवस आपण या ठिकाणी मोठ्या उत्सवामध्ये आपण साजरा करतो. खरं पाहता कारगिल सारख्या दऱ्याखोऱ्यातून आणि बर्फाच्या याच्यातून आपल्या जवानांनी, या देशाच्या जवानांनी शौर्य आपलं दाखवलं. जिगरबाज जवानांनी पाकिस्तानसारख्या सैन्याला धूळ चारली आणि आपला भारताचा झेंडा त्या कारगिलच्या याच्यावरती फडकवून त्यांनी खूप मोठं अभिमानास्पद काम आपल्या सैन्याने केलेलं आहे.
किंवा इथे सहकार्य करणारे कोडे साहेब आहेत, मच्छिंद्र वावर आहेत, त्या सर्वांनी वेगवेगळ्या ठिकाणी ताई आहेत, मिस्टर त्यांचे या युद्धामध्ये शहीद झाले आणि त्या बा-, दुसऱ्या दोन ताई आहेत. अनेक अनेकांनी आपले प्राण या ठिकाणी दिलेले आहेत. आपण जरा थंडी वाजली की आम्ही सामान्य नागरिक थंडी वाजली घाबरतो साहेब, किंवा मला सहन होत नाही. तुम्ही बर्फामध्ये शून्य डिग्रीला बर्फ तयार होतो आणि तिथं तुम्ही चोवीस तास ड्युटी करता, हे आमच्यासारख्या सामान्य भारतीय नागरिकांना अभिमानाची गोष्ट आहे. त्यामुळे आम्ही सुरक्षित आहे. आणि अशा तुम्हाला सन्मान, तुम्हाला धार्मिक समाजामध्ये होत असताना सन्मान व्हावा यासाठी मी शाळा नंबर एक व्यवस्थापन समिती अध्यक्ष असताना ठरवलं की पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला हा अध्यक्षाचा मान असतो झेंडा फडकवायचा. मी तसं केलं नाही. तुमच्या सर्वांच्या हस्ते हा झेंडा फडकवायचा मान मी तुम्हाला दिला, तुमचा सन्मान केला, तुमचा सन्मान करत राहूया. आणि अ, स-, सैनिकाचा सन्मान म्हणजेच आपल्या देशाचा सन्मान, यानिमित्त आपण खरी जर श्रद्धांजली व्हायचं असेल किंवा सन्मान करत असेल तर सैनिकांना सन्मान देऊया आणि सैन-, सैनिकांचा सन्मान केल्याशिवाय तरच ही खरं श्रद्धांजली होईल. आपण त्यांना सर्वांना मनापासून मानतो, आपल्या सर्वांना, आणि सलाम करतो आपल्या कार्याला की आपण या पुढच्या काळात देखील माझ्या परीनं तुमच्या ज्या ज्या ठिकाणी, अ, स-, सैनिकांचा सन्मान होत असेल त्या ठिकाणी निश्चित मी तुमच्या पाठीशी राहील आणि आपला सन्मान करत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.